नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीविषयी अगदी झटपट तयार होणारे असे मथुरा पेढे कसे बनवायचे पाहणार आहोत. हे पेढे बनवताना आपण खवा मावा अजिबात न वापरता घरगुती साहित्यात बनवणार आहोत, तरी अगदी मऊसूत आणि तोंडातच विरघळणारे हलवाई स्टाईल हे पेढे तयार होतात. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सोपी सुटसुटीत तर आहेच, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मथुरा पेढे बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक जाड बुडाची नॉनस्टिक कढई गरम करत ठेवली आहे. कढई गरम झाल्यावर त्यात दोन ते तीन चमचे छोटे तूप घालूया. तुपाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे करत असताना गॅस मंद ठेवायचा आहे. तूप व्यवस्थित उतळून घ्यायचे आहे. तूप वितळून घेतल्यावर त्यात अनस्वीटन मिल्क पावडर घालूया. इथे मी अनस्वीटन मिल्क पावडर घेतली आहे, तुम्ही कोणतीही मिल्क पावडर इथे घेऊ शकता. आता मिल्क पावडर घातल्यावर गॅस मंद करून अगदी अशा प्रकारे सतत ढवळून दाबून दाबून मिल्क पावडर गोल्डन कलर येईस्तोवर भाजून घ्यायची आहे. इथे मिल्क पावडर लगेचच करपण्याची शक्यता असते, म्हणून अशा प्रकारे हलक्या हाताने मिल्क पावडर व्यवस्थित दाबून दाबून भाजून घ्यायची आहे, म्हणजे ती एकसारखी भाजली जाते आणि जे आपण पेढे बनवणार आहोत ते अगदी चविष्ट असे तयार होतात. म्हणून अशा प्रकारे अगदी दाबून दाबून मिल्क पावडर भाजून घ्यायची आहे. साधारणतः तीन ते चार मिनिटांनंतर आपण पाहू शकता मिल्क पावडरचा थोडासा रंग गोल्डन कलर असा आला आहे. साधारणतः तीन ते चार मिनिटांनंतर पुन्हा आपण त्यामध्ये एक चमचा तूप घालूया आणि पुन्हा आपण ही मिल्क पावडर अगदी त्याचा गोल्डन कलर येईस्तोवर भाजून घेऊया. साधारणतः चार ते पाच मिनिटांनंतर पाहू शकता मिल्क पावडरला अगदी परफेक्ट हलवाई स्टाईल गोल्डन कलर आला आहे. इतपतच आपल्याला ही मिल्क पावडर भाजून घ्यायची आहे, यापेक्षा जास्त भाजून घ्यायची नाही. आता त्यात आपण लगेचच पाववाटी साधे दूध घालूया. इथे मी दूध उकळून नंतर पूर्णपणे थंड करून घेतले आहे. दूध घातल्यावर अशा प्रकारे अगदी व्यवस्थित ढवळून एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता किती परफेक्ट गोळा तयार होत आहे. आता मिल्क पावडर दुधात व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर त्यामध्ये पाववाटी साखर घालूया. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी पाववाटी साखर वापरत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचे प्रमाण वाढवू शकता. त्यानंतर एक चमचा वेलची पूड घालूया आणि सर्व जिन्नस एक गोळा होईस्तोवर व्यवस्थित एकजीव करून घेऊया. हे करत असताना गॅस मंदच ठेवायचा आहे आणि सतत ढवळून हे मिश्रण अगदी कढई हे सुटेस्तोवर व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. पाहू शकता पेढ्याचे मिश्रण अगदी परफेक्ट असे तयार झाले आहे. म्हणजेच आपण जे त्यामध्ये दूध घातले परफेक्ट असे घातले आहे. दूध घालत असताना मिश्रणात अगदी थोडे थोडे करून घालायचे आहे, नाहीतर पेढ्याचे मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर आणि गोळा असा झाल्यावर लगेचच गॅस बंद करूया आणि हे पेढ्याचे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. थंड झाल्यावर आपण त्याचे पेढे तयार करून घेणार आहोत. पेढ्याचे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेतल्यावर चमच्याने मिश्रण अशा प्रकारे घ्यायचे आहे, म्हणजे समसमान पेढे तयार होतात. आता पेढ्याचे मिश्रण अशा प्रकारे हातावर घेतल्यावर अगदी व्यवस्थितपणे गोलाकार द्यायचा आहे आणि मधून दाबून अंगठ्याने अशा प्रकारे शेप द्यायचा आहे. पाहू शकता किती परफेक्ट पेढा तयार झाला आहे. अशाच प्रकारे सर्व पेढे तयार करून घेऊया. अशा प्रकारे तयार झाले कोणतेही महागडे साहित्य न वापरता, म्हणजेच मावा खवा न वापरता अगदी परफेक्ट असे हलवाई स्टाईल मथुरा पेढे. हे पेढे तुम्ही अशा प्रकारे बनवून त्यावर ड्रायफ्रूट्सने गार्निशिंग करून घेऊ शकता आणि वरून गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवू शकता. आणि श्रीकृष्णाच्या जयंतीनिमित्त हे पेढे तुम्ही बनवून श्रीकृष्णाला हा नैवेद्य अर्पण करू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच झटपट साध्या सोप्या रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.